ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा तृतीय पंतीय व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तृतीय पंथीय साक्षी कांबळे यांनी भरला प्रभाग क्रमांक तीनमधून उमेदवारी अर्ज सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन क गटमधून तृतीय पंतीय महिला उमेदवार विकास कांबळे उर्प साक्षी कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला आहे यावेळी त्यांनी तृतीयपंथी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कासाठी आपली उमेदवारी असल्याचे स्पष्ट केलं साक्षी कांबळे म्हणाले की तृतीयपंथी समाजाला आजही अनेक सामाजिक आर्थिक आणि प्रशासकीय अडचणींना सामोरे जावे लागते या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आयुष्यभर लढेन तसेच प्रभाग क्रमांक तीन मधून नागरिकांचे रस्ते लाईट गटार पाणीपुरवठा व इतर मूलभूत गरजांचे प्रश्न सोडवणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे सांगितले मिरज नमस्कार मी विकास यमनवा कांबळे उर्फ साक्षी आ, मा, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील दोन हजार सव्वीस निवडणुकी मी एकमेवा तृतीयपंथी आज महानगरपालिकेत अर्ज दाखल सादर केला आहे आणि माझ्या समाजाचे लोकांसाठी अं प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन त्यांचा प्रश्न सोडवायचं काम आम्ही करणार आणि अनेक लोकांसाठी पण करणार अशी जिद्द ठेवून मी लढणार ओके काय बोलायच प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक उमेदवार आहे आणि माझ्या तृतीय पंथींना न्याय मिळवून द्यावे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे माझ उमेदवारी अर्ज दाखल केला आहे मी निवड निवडणुकी लढणार आणि आने अनेक सर्व नागरिकांना सर्व नागरिकांचं पण प्रॉब्लेम सो सामान्य नागरिकांचा पण प्रश्न सोडवून आम्ही देणार गटारी रोड पाणी लाईट हे सगळं प्रश्न सोडवणार एवढच विनंती आणि